ठीक आहे यार, जर चांगली बाई मिळाली तर बरं होईल. ठीक आहे यार, मी पण प्रयत्न करून बघतो की चांगली बाई मिळते की नाही. अजून काय करू यार, डोकं खराब झालंय.
साहेब ऐका.
हां?
साहेब, साहेब थोडं इकडे या ना.
अरे भाऊ, कामाची काळजी नको करू. कामवाली आरामात मिळून जाईल.
अरे दारावर कोणी आलंय असं वाटतंय, मी नंतर फोन करतो.
हो ठीक आहे भाऊ, नंतर फोन कर.
आपण कोण?
माझं नाव मलिका आहे. इथल्या जवळच्या दुकानदारांनी सांगितलं तुम्हाला बाईची गरज आहे, म्हणून तुम्हाला भेटून घरी काही काम आहे का हे विचारायला आले.
आत्ताच मी मित्रासोबत बोलत होतो की कामवाली बाई हवी आहे आणि त्यातच ही येऊन काम मागते. Thank God, आता कामवाली शोधायची गरज नाहीये.
साहेब, काय झालं तुम्हाला?
अ, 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 हो, कामवाली बाईची गरज तर आहेच. इकडे तुम्ही दोन महिने नक्कीच काम करू शकता. त्यासाठी जे काही पैसे लागतील ते तुम्ही सांगू शकता. जो काही पगार हवाय मी देऊ शकतो.
हे काय म्हणताय साहेब? मला इथे कामावर ठेवताय हेच ऐकून किती खुश होतेय तुम्हाला माहितीये? पण अचानक तुम्ही हे सांगून दिलं. हे काय, फक्त दोन महिने टेम्पररी कोणी कसं काम करेल तुम्हीच सांगा. दोन महिन्यानंतर मला परत नोकरी शोधावं लागेल ना?
ठीक आहे, दोन महिने इकडे काम कर, नंतर मग आजूबाजूला काम शोध ना. दोन महिने तुला चांगला पगार देईल मी. काय झालं, बराच विचार करतेस?
फक्त दोन महिनेच काम आहे हे सांगताय ना? जर मला परमनंट काम मिळालं तरच मी आपल्या कुटुंबाला बघू शकते ना?
हो, पण दोन महिन्यासाठी मलाही कामवाली हवी होती. तुमच्या विचारापेक्षा जास्त पैसे देईल.
काय खरं बोलताय? तुम्ही मला किती पगार द्याल सांगा?
तुला किती पगार हवा आहे नक्की सांग ना मला.
दर महिन्यात तुम्ही मला पंधरा हजार रुपये देऊ शकाल का?
पंधरा हजार रुपये?
हो साहेब, आजकाल कामवालीला पंधरा हजार रुपये मिळतात.
तुला पंधरा हजार देऊ शकत नाही मी, वीस हजार रुपये देईल.
खरंच साहेब, खूप आनंद झाला. अच्छा, केव्हापासून यायचंय कामावर?
आजच काम सुरू कर ना, आणि घरात खूप सारं काम पडलंय. ठीक आहे, आत ये.
हो ठीक आहे साहेब, येते. साहेब, जेवण काय बनवू तुम्ही सांगितलं तर बरं होईल.
सकाळचा नाश्ता तर झाला आहे, दुपारसाठी आता काय म, तू काय करू शकते मला ते सांग बरं.
जर स्पेशली विचारलं तर मी चिकन बिर्याणी खूप छान बनवते. मी बनवलेली चिकन बिर्याणी लोक मागून मागून खातात साहेब.
अच्छा, असं आहे का? तर मग तू चिकन बिर्याणी बनव आणि ती स्पेशल आहे की नाही मी हे खाऊन सांगेल तुला.
बऱ्याच दिवसांपासून मलाही घरची बिर्याणी खायची इच्छा आहे.
ठीक आहे ना, जर तुम्ही म्हणत असाल तर बाजूवाल्या चिकन शॉपवरनं चिकन घेऊन येऊ का?
हो हो, घेऊन ये. तू जाऊन चिकन घेऊन ये आणि काम सुरू कर.
हं.
एक मिनिट थांब.
हं.
हे घे. अ.
ठीक आहे साहेब, फटाफट मी चिकन शॉपमध्ये जाऊन चिकन घेऊन येते.
हो, जाऊन ये.
हं.
हं. हं. हं. हां, बोल यार.
अरे यार, ती कोण होती जिच्याकरता तू फोन कट केला?
काही नाही रे, मी तुला म्हटलं होतं ना एक कामवाली बाई हवी आहे म्हणून. आणि त्याचवेळी एका कामवाल्या बाईने येऊन मला काम मागितलं होतं. लगेच तिला नोकरीवर ठेवून तिला लंच बनवायला सांगितलं मी.
रिअली यार, you are very lucky. तुला एक मोलकरीण मिळालीच, नाहीतर तुला हॉटेलचं जेवावं लागलं असतं.
हो रे. आणि खरं सांगायचं तर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सही करायला मला काहीच हरकत नाही आहे. पण तीन जूनच्या पोळीसाठी मला दारोदारी भटकावं लागतं हेच एक दुःख आहे माझं. या गावात एक चांगलं हॉटेलसुद्धा नाही आहे रे. काहीही करून एक बाई मला मिळाली आहे, याचंच मला समाधान आहे रे.
चला, हे चांगलं आहे. अरे ऐक, आपण भेटणार कधी?
अरे मी ते तर नाही सांगू शकत रे, पण दोन तीन महिने तरी मला किमान याच गावामध्ये राहावं लागणार आहे. जर तुला मला भेटायचं असेल तर तू इकडे येऊन मला भेट.
ठीक आहे यार, मी प्रयत्न करतो.
बाय, मी ठेवतो. अ, हं. अ.
साहेब. साहेब ऐका ना. उठा साहेब.
अ, हां, काय झालं बोल. चिकन घेऊन आलीस का?
हो, चिकन घेऊन आली मी. तुमच्यासाठी एकदम फ्रेश चिकन आणलंय मी. आज माझ्या हाताची बिर्याणी खाऊन खूप खुश होणार आहे साहेब तुम्ही.
अ, हं. खरं बोलतेस का? मग तुझ्या हाताने बनवलेल्या बिर्याणीला मी पोट भरून खाईल आज.
हं, ठीक आहे साहेब. तर मी जाऊन चिकन बिर्याणी बनवते.
ठीक आहे ठीक आहे, लवकर जाऊन बनव, पोटात उंदरं उड्या मारतायत.
आत्ताच बनवून आणते साहेब.
हं.
हॅलो, डॅडी बोलतोय.
हां, हॅलो. हां, बोला बाबा.
काय बेटा शरद, कसा आहेस? बरा आहेस ना?
हो, का नाही बाबा, मी तर अगदी ठीक आहे.
वेळेवर जेवण वगैरे होत आहे की नाही, की केस बद्दल विचार करून घाबरत जगतोयस?
असं काही नाही आहे बाबा, मी अगदी आनंदात आहे बाबा.
ऐक, रोज तू पोलीस स्टेशनला जाऊन साईन तर करून येतोयस ना?
हां. हो बाबा, मी रोज पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सही करून येतोय बाबा.
मला हे सांग, तिथे पोलीस स्टेशनमध्ये तुला कोणी त्रास तर देत नाही ना?
अं, नाही बाबा, असा काही त्रास तर नाही आहे. मी तिकडे जाऊन सही करून येतो, that's all.
ठीक आहे बेटा, कोणी तुझ्यासोबत पंगा घेतला तर लगेच मला फोन करायचा, ठीक आहे? कारण अशा प्रकारचे कोणी गेस्ट फसले तर पोलीस खूप त्रास देतात, म्हणून जरा सांभाळून राहा.
हो, मला माहिती आहे, मी सांभाळूनच राहतो बाबा.
एक मिनिट बेटा, तुझ्या आईला तुझ्यासोबत काही बोलायचं आहे.
हं.
बेटा शरद, कसा आहेस तू तिकडे?
हो आई, मी ठीक आहे. तू कशी आहेस?
मी ठीक आहे बेटा. तिथे अगदी वेळेत तुला जेवायला मिळतं ना बेटा? काही त्रास तर नाही ना?
अरे नाही, काहीही त्रास नाही आई. तू काही काळजी करू नको, फक्त दोन महिन्याचीच गोष्ट आहे. ठाण्यात जाऊन सही करणं बंद झाल्या झाल्या मी लगेच घरी येणार आहे.
ठीक आहे बेटा. स्वतःची काळजी घे तू. ठीक आहे ना?
ठीक आहे आई, बाय आई.
बाय बेटा.
अ, हं, हं, हां, हं, हं.
काय झालं साहेब? काही बोलायचं आहे का?
असं काही नाही आहे. मी तुला नोकरीवर तर ठेवलं आहे, पण मी तुला नावसुद्धा विचारलं नाही तुझं. काय नाव आहे तुझं?
मी सांगितलं ना, मलिका माझं नाव आहे.
ओ मलिका. हं, छान नाव आहे. तू इकडचीच आहेस का?
हो साहेब, हेच तर माझं गाव आहे. माझे सगळे नातेवाईक इथेच राहतात.
हं. हे तर सांग, तुझा नवरा काय काम करतो?
नाही साहेब, माझा नवरा माझ्यासोबत नाही राहत.
हां? अरे हे काय, तुझ्या नवऱ्याला काय झालंय?
हं. हं. एक नंबरचा दारुडा आहे तो साहेब. जे पण पैसे मजुरीत मिळतो तो सगळं दारूत उडवून देतो.
अचानक एक दिवस त्याच्यासोबत काम करणाऱ्या एका बाईबरोबर पळून गेला तो. चार वर्ष झाले साहेब, आत्तापर्यंत आलाच नाही तो.
असं आहे का? तुला सांग, किती मुलं आहेत?
मुलं नाही आहेत साहेब मला.
बरं ठीक आहे. तर तुला काही पैशांची गरज लागली तर मला विचार नक्की. मी तुला देईल.
नाही नको साहेब, पगार दिला तेवढंच पुरे मला. मी त्याच्यातच आपलं कुटुंब चालवेल.
तसं नाही, जर तुला अर्जंटली पैशांची गरज लागली तर मला नक्की विचार. मी देणार तुला. अगदी कोणाला तरी कुठे ना कुठे पैशांची गरज तर नक्कीच लागते ना? मला तुला संकोचून विचारायची अगदी गरज नाही आहे. हे काय, इतक्या भाज्या घेऊन आलीस? इतकं सारं चिरून ठेवतेस, सगळंच्या सगळं बिर्याणीमध्ये टाकशील का?
नाही नाही, बिर्याणीसाठी रायता हवाय ना, म्हणून मी एवढा कांदा चिरतेय.
ओ, असं आहे का? चांगलं आहे, चांगलं आहे. अजून काही बोलायचं आहे तुला माझ्याशी?
नाही, असं काही नाही.
अच्छा, मला हे सांग, रोज तू घरी जाऊन मग इकडे येतेस का?
माझं घर बाजूलाच आहे ना. दुपारची कामं इथली संपवून मग मी घरी जाऊन तिथलेही कामं करून येईल आणि तिथलं पूर्ण काम संपवल्यानंतर परत संध्याकाळी इथे येऊन तुमच्यासाठी डिनर बनवून मग मी आपल्या घरी जाईल. काय करू?
यापेक्षा रात्री तर तू इथे माझ्यासोबतच राहू शकतेस ना?
हे शक्य नाही साहेब. माझ्या घरी मी गाय, म्हैस आणि कोंबडी पाळते मी. जर मी नाही जाणार तर ते सगळे मरून जातील.
ओ, असं आहे का? ठीक आहे, ठीक आहे. बिर्याणी बनवल्यानंतर थोडे काही कपडे धुवावे लागतील तुला. धुशील ना?
अरे तुम्ही असं का विचारताय? मी इथे काम करायलाच आली आहे ना. जेही काम आहे या घरात मी पूर्ण करूनच मग घरी जाईल. ठीक आहे ना?
ठीक आहे. तू आधी माझ्यासाठी बिर्याणी बनव. मी जाऊन थोडा आराम करतो. बिर्याणी तयार झाल्या झाल्या मला बोलव, मी येऊन जाईल. काय ठीक आहे?
हो ठीक आहे साहेब.
हं. हं. उह, अह, हां. हं.
साहेब उशीर झालाय, बिर्याणी तयार आहे. साहेब तुमच्याशीच बोलतेय. साहेब उठा. हं, हे काय झालं? उठतच नाहीये. साहेब उठा ना साहेब, उठा.
अ, अ, हां, बोल मलिका.
खूप वेळ झालाय. चिकन बिर्याणी पण तयार आहे साहेब आणि गरम बिर्याणी खायची गंमतच काही वेगळी आहे. लवकर या ना साहेब.
अ, असं आहे का?
हं.
बिर्याणी तयार झाली ना?
हं.
अ, हं. ठीक आहे. तू डायनिंग टेबलवर बिर्याणी वाढून ठेव मला. मी फ्रेश होऊन येतोच बघ.
हो मी वाढून ठेवते. जरा लवकर येऊन खा ना साहेब, आधीच खूप उशीर झालाय.
हो, ठीक आहे, ठीक आहे. मी येतो आणि खातो.
हं.
अ, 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 हं. ह. हां. हं. हं, हं.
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 <chuckles>
हं. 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 बस, बस, बस.
हं.
हं. खूप छान. खूप छान आहे बिर्याणी. मी स्वप्नातही विचार केला नव्हता की तू इतकी चांगली बिर्याणी बनवशील म्हणून. खूपच टेस्टी आहे. तू रोजच जसं माझ्यासाठी स्वयंपाक केला ना, तेच खूप आहे मला. हं. वाह! अ, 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 अ,
हं. हं. पाणी प्या.
अ, अ, हं, हं, हं. अ, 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 हं. हं. हं, हं. हं. अ, हे काय? अ, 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 ओ गॉड! हे हे काय होत आहे? अरे म मला श्वास का घेता येत नाहीये? अ, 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 काय होतंय हे? अ, अ, बिर्याणी पाल तर नाही पडली ना? अ, अ, अ.
बिर्याणी नरड्यातनं उतरत नाहीये. त्याच्यात जे मिसळलं ना त्याचा परिणाम होतोय.
अ, अ, काय बोललीस? अ, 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 काय मिसळलायस?
हं.
मी बोलू पण अ, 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 नाही शकत आहे.
तुझ्या बिर्याणीत विष कालवलंय मी.
अ, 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 काय बोललीस? अ, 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 हे काय बोलतेस?
हं.
बिर्याणीत विष मिसळलंस? अ, अ, अ. कोण आहे तू? कशाला विष मिसळलंस? आ, अ, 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 आ, आ, अ, अ, विचारतोय ना मी, तू कोण आहेस मला सांग.
हं. हं.
अ, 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 मला का मारायचंय तुला?
हं.
अ, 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 कोण आहे तू सांग. तू चुकीच्या माणसासोबत टक्कर घेतेस. तुला काही माहिती नाही या माझ्या आणि माझ्या परिवाराबद्दल. अ,
हं.
घरी येऊन काम मागतेस आणि अ, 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 बिर्याणीमध्ये विष मिसळलंस.
हं.
अ, अ, माझा जीव घ्यायचा आहे का तुला? बोल रे, का मारायचंय मला तुला? कोण आहेस तू? काय हवंय तुला? मी विचारतोय ना, बोल लवकर.
हं.
कोण आहे तू मला सांग. सांग कोण आहे तू? बिर्याणीमध्ये विष का मिसळलंस? अ, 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 अ,
हं. हां, तुझ्यासारख्या लोकांना जगायचा काही हक्क नाहीये. मी कोण आहे हे माहिती करून तुला काय करायचंय?
अ, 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 नाही नाही, अ, अ, नाही, खरं सांग कोण आहेस तू?
हं?
बोल.
मी कोण आहे हे कळलं तर काय करून घेशील तू?
अ, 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 अ,
हां? तू तर मरणाच्या दारात आहे, लवकर मर ना.
अ, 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 तुला माहिती आहे मी कोण आहे?
हं?
माझा बाप कोण आहे माहिती आहे? माझ्या परिवाराबद्दल तुला माहिती नाहीये? मला वाटलं तर मी तुलाही संपवू शकतो. अ, अ, अ.
हं?
मला दया आली म्हणून नोकरी दिली. तू बिर्याणीत विष मिसळून मलाच मारतीयस. अ, तुला सोडणार नाही मी. अ, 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 बघ तुझी काय परिस्थिती करतो. अ, अ, तुझा मृत्यू माझ्या हातात लिहिलेला आहे. अ, तुला तर अ, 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 जर मला काही झालं ना तर माझा बाप तुला शोधून मारून टाकेल.
हं. पहिले तू तुझं आयुष्य वाचवायचा प्रयत्न कर.
अ, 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 अ,
तू कोण आहे, तुझा बाप कोण आहे हे मला माहिती आहे आणि तुझ्या कुटुंबाची इत्तमभूत माहिती माझ्याकडे आहे. पण मी कोण आहे हे तुला माहिती नाही ना? सांगते आता, ऐक. मरायच्या आधी हे ऐकून घे मी कोण आहे ते. तू सहा महिन्याआधी एका मुलीला पळवून नेलं होतं आणि तू तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं, आठवत आहे?
म्हणजे म्हणजे
हम्म?
म्हणजे तू कोण आहे मला सांग नक्की. कोण आहे तू त्या मुलीची? कोण आहेस तू त्या मुलीची? तुझा काय संबंध आहे त्या मुलीशी? बोल.
त्या मुलीशी माझा काही संबंध नाहीये, पण ती मुलगी माझ्या मुलीच्या वयाची आहे आणि ती पण माझ्या मुलीसारखी होती. फक्त मीच नाही, प्रत्येक आईसाठी दुसऱ्या मुली सुद्धा तिच्या मुलीसारख्या असतात. एका निष्पाप मुलीची अब्रू लुटली ना तू? चार महिने तुरुंगात पिकनिक मनवायला गेला होता का तू? हम्म? आणि दोन महिने पोलीस स्टेशनमध्ये सही केल्यानंतर तू परत सुटशील. मला माहितीये तुमच्यासारखे श्रीमंत लोक पैशाच्या बळावर दहा वर्ष नाही वीस वर्ष पण ही केस लांबवू शकतात आणि त्यामुळेच तुम्ही लोक खूप माजले आहात. हम्म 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 कोर्टातनं न्याय मिळेस्तोवर मी गप्प नाही राहू शकत. जसं मला कळलं की तुला जामीन मिळाला आहे तेव्हा तुझ्या मागे लागली आहे मी. मला माहितीये की पोलीस स्टेशनमध्ये सही करायला तू एकटाच येणार आहे, म्हणून तुला वर पाठवायचा कट बनवूनच मी आली आहे आता इथे. समजलं का? जे मी ठरवलं तेच झालं आज. कोणालाही माझा संशय यायला नको म्हणून तुझ्या बिर्याणीत मी विष मिसळलं आणि तुला खाऊ घातलं. हम्म
नकळत माझ्याकडनं चूक झाली, मला माफ कर ना. काही करून मला वाचव, कृपा करून मला वाचव ना.
हम्म
परत अशी चूक कधीच नाही करणार. वाचव ना मला. मी मान्य करतो की माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे. एका छोट्या मुलीची इज्जत लुटून मी खूप मोठी चूक केली आहे. माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे, आता मला कळत आहे. मला वाचव, मला माफ कर, कृपा करून मला कसं तरी वाचव ना.
तू तर खूप दुष्ट माणूस आहेस. त्या निष्पाप मुलीची अब्रू लुटून तू तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं ना. तुला मरण आलंच पाहिजे. त्या निष्पाप मुलीच्या आयुष्याशी खेळायचा तुला काहीच अधिकार नाहीये. तुझ्यासारख्या माणसाचं जगणं या समाजासाठी हानिकारक आहे. मरून जा, मरून जा. हम्म हम्म पोट भरून खा आणि मरून जा. मर नालायका मर. तुझ्या मरणाने प्रत्येक बलात्काराला एक अद्दल घडेल. निष्पाप मुलीच्या अब्रूशी खेळणाऱ्यांना हीच शिक्षा मिळाली पाहिजे. नरकात जा रे.